भगवान भोलेनाथ सांगतात ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कितीही दुर्दैवी माणूस असेल तरी पहाटे तीन ते सहा या वेळेत उठून फक्त हे एक काम करा एकदा माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारले की हे भगवान माणूस कितीही दुर्दैवी असला तरी तो मी पाहिले आहे की ब्रह्ममूर्तावर तो सकाळी उठला तर तो, तो खूप आनंद राहतो ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य सांगा तेव्हा भगवान शिव म्हणाले हे देवी याचे उत्तर मी तुम्हाला एका कथेद्वारे सांगेन कृपया ही कथा काळजीपूर्वक एका आणि जो कोणी ती ऐकेल तो ती पूर्णपणे ऐकेल त्यामुळे ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य जाणून घेतल्याने तो ही संधी आपल्या हातून कधी जाऊ देणार नाही भगवान शिव ती पाठ करू लागतात आणि माता पार्वतीला म्हणतात फार पूर्वी काशीमध्ये दिनू नावाचा मुलगा राहत होता तो मुलगा खूप छान होता पण त्याला एक वाईट सवय होती तो उशिरापर्यंत झोपायचा हो आणि सकाळी तीनला घरच्यांनी त्याला उठवायचे प्रयत्न केले पण तो रोज सकाळी उशिरा उठायचा तो मुलगा नऊच्या आधी कधीच उठला नाही तो लहान असताना त्याच्या कुटुंबाला वाटायचे की तो मोठा झाल्यावर त्याच्या सवयी सुधारे पण जसजसा मोठा मुलगा मोठा होत जातो जस जसा काळ लोटत गेला तस तशी त्याची ही सवय अधिकच घट्ट होत गेली जग इकडून तिकडे जाऊ शकत होते पण तो मुलगा कधीच लवकर उठू शकत नव्हता त्याच्या वल खूप अस्वस्थ झाले होते तो मुलगा अनेक नकारात्मक शक्तींनी घेरला होता आणि तो दिवसभर उदास राहत असे त्याचा परिणाम त्याच्या तब्येतीवरही होत होता जेव्हा मुलाला कळले की त्याच्या सर्व मित्रांनी यश मिळवले आहे मग तो अधिक बोलू लागला आणि तो शिव्या शाप देऊ लागला आणि आपले नशीब खराब असल्याचे वारंवार सांगू लागलं पण त्याच्या वडिलांना त्या मुलाच्या वागण्याबद्दल चांगलंच माहीत होतं अपेक्षा अपयशामागचे कारण त्याच्या वडिलांना चांगलेच माहीत होते भगवान शिव म्हणाले वडील आपल्या मुलाच्या समस्येबद्दल साधूकडे गेले आणि त्याने साधूला आपल्या मुलांच्या सवयीबद्दल तपशिलावर सांगितले तेव्हा साधू म्हणाले की उद्या तू तुझ्या मुलाला या आश्रमात यायला सांग त्यानंतर मुलाचे वडील त्याच्या घराकडे निघाले त्याला माहीत होते की जर त्याने थेट आपल्या मुलाला संन्याशीला भेटायला सांगितले तर तो कधीच तयार होणार नाही त्यांनी आपल्या मुलाला बोलावले आणि म्हणाले तुमच्या सर्व मित्रांनी आयुष्यात यश मिळवले आहे तुम्हाला यश मिळवायचे नाही का मुलाने उत्तर दिले नक्की हो बाबा पण जेव्हा मी माझ्या मित्रांना त्याच्या यशाचे रहस्य विचारतो तेव्हा ते, विचार ते, ते, माला का ते मला काहीच सांगत नाही भगवान शिव म्हणाले हे देवी त्या वडिलांनी सांगितले की हे सर्व या यशस्वी होत आहेत याचे रहस्य मला कळले आहे त्या मुलाने मोठ्या कुतूहलाने विचारले बाबा तुम्हाला काय कळले त्याचे वडील म्हणाले की उद्या सकाळी तुम्ही एका साधूच्या आश्रमात जा त्याला जाऊन भेटावे लागेल जेव्हा तू वेळेवर तिथे पोहोचला तर तो साधू तुला असा मंत्र सांगेल की तू यशस्वी होईल पण एक प्रॉब्लेम आहे त्या मुलाने विचारले काय प्रॉब्लेम आहे वडिलांनी सांगितले की तू झोपेतून जागे व्हाल तेव्हा तुला साधूला भेटावे लागेल तेव्हा मुलाने सांगितले की उद्या रात्रभर जागे राहीन आणि सकाळी तीन वाजता साधूला भेटू ते म्हणाले ठीक आहे तू तिथे जा आणि त्या साधूंच्या आदेशांचे पालन कर आयुष्यात पहिल्यांदा तो रात्री जागला पण काही वेळातच तो झोपी गेला मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्याला समजले की साधूला भेटण्याची वेळ संपली आहे त्याच्या वडिलांनी त्या मुलाकडे पाहिले आणि सांगितले की तू आयुष्यात कधी कधीही यशस्वी होणार नाहीस जा आणि झोप हे ऐकून त्या मुलाला खूप वाईट वाटले आणि त्याने मनात आव्हान केले की उद्या सकाळी तो भिक्षूला भेटायला नक्कीच जाईल त्याच्या पायावर एक छोटीशी जखम झाली ज्यामुळे त्याला रात्रभर झोप येत नव्हती भगवान शिव पुढे म्हणतात हे देवी पार्वती त्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच त्याने सूर्योदय पाहिला होता तो लगेच तयार झाला आणि साधूला भेटायला गेला आज त्याचा अनुभव वेगळा होता सकाळी तीन वाजता मुलगा रस्त्याने चालत होता त्याला खूप शांत वाटत होते काही वेळाने तो साधूच्या आश्रमात पोहोचला तर तेथे त्याने पाहिले की साधू आणि त्याचे सर्व शिष्य ध्यान करीत बसले आहेत भगवान शिव पुढे म्हणतात की हे देवी जेव्हा ध्यान करण्याची वेळ आली तेव्हा तो मुलगा साधूजवळ गेला आणि त्याने त्यांना नमस्कार केला आणि म्हणाला तुमच्याकडे असा काही मंत्र आहे का, का? ज्याने मी यशस्वी होऊ शकेन कृपया मला तो मंत्र सांगा मलाही माझ्या मित्रांप्रमाणे यशस्वी व्हायचे आहे आणि चांगले जीवन जगायचे आहे भगवान शिव पुढे म्हणाले हे देवी पार्वती मग साधू हसले आणि म्हणाले ठीक आहे तू तेच मु तू तोच मुलगा आहेत ना तुझे वडील मला भेटायला आले आणि त्यांनी मला तुझ्याबद्दल सर्व काही सांगितले मी तुला तो मंत्र नक्की सांगेन पण आता मुलाने पण हा शब्द ऐकताच मुलगा घाबरला आणि विचारले पण गुरुदेव तेव्हा साधू म्हणाले मी तुला तो मंत्र सांगेन पण तुला पुढचे एकवीस दिवस माझे पालन करावे लागेल मी तुम्हाला तो मंत्र एकवीस दिवसांनी सांगेन तोपर्यंत मी तुम्हाला जे काम करायला सांगेन ते तुम्हाला करावे लागेल तुम्ही अयशस्वी ला झाल्यास किंवा निश्चयाच्या मध्यभागी जर तुमचा संकल्प मोडला तर त्या मंत्राचा काही परिणाम होणार नाही मुलाने दृढ निश्चयाने सांगितले की मला तुमचे सर्व आदेश मान्य आहेत पुढील एकवीस दिवस मी तुमचा गुलाम आहे तुम्ही म्हणता ते मी करेन ज्यावेळी त्याने निर्धार केला पण आठवडा उलटून गेल्यावरच त्याचा संकल्प मोडला आणि आठव्या दिवशी उशिऱ्यापर्यंत तो झोपला झोपेतून उठल्यावर तो म्हणाला मी किती मोठी चूक केली तो रडत रडत भिक्षूजवळ पोहोचला आणि म्हणाला हे गुरुदेव माझा संकल्प तुटला आहे आता मी माझ्या आयुष्यात कधीही यशस्वी होणार नाही मी करू शकणार नाही साधूने त्याला समजावले आणि सांगितले की त्याने पुन्हा सुरुवात करावी आणि पुन्हा संकल्प करावा मग त्या मुलाने साधूला विचारले की सकाळी उठणे इतके महत्त्वाचे का आहे आणि इथे प्रत्येकजण सकाळी तीन वाजता इतक्या लवकर भगवान शिव पुढे म्हणाले हे देवी पार्वती मग साधूने मुलाला समजावून सांगितले की सकाळी उठण्यामागे मोठे शास्त्र दडलेले आहे म्हणजेच ब्रह्ममुहूर्त मुलगा म्हणाला कृपया मला ते ज्ञान सांगा साधू म्हणाले की पहाटे तीन वाजता पहिला रुद्रकाळ कोणाचा काळ विभागलेला आहे गेले आहे ज्यांची वेळ संध्याकाळी सहा ते रात्री नऊपर्यंत आहे दुसरा राक्षस काळ ज्याची वेळ रात्री नऊ ते बारा आहे तिसरा गंधर्व काळ ज्याची वेळ दुपारी बारा वाजून तीन वा तीन वाजून तेरा मिनटंपर्यंत आहे तीन ते सहापर्यंत होते शेवटच्या तासाला मनोहर काळ म्हणतात या वेळेला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृत बेला असेही म्हणतात त्याची वेळ पहाटे तीन ते सहा पर्यंत असते ही अशी वेळ असते जेव्हा संपूर्ण जगाची नकारात्मक ऊर्जा शक्ती निष्क्रिय स्थितीत असते आणि सकारात्मक शक्ती सक्रिय असतात ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवमुहूर्त भगवान शिव म्हणाले हे देवी पार्वती भिक्षू पुढे म्हणाले यावेळी देव पृथ्वीवर विहार करीत असतात आणि जागृत मन माणसावर त्याचे सकारात्मक प्रभाव पडतो ब्रह्ममुहूर्त हा असा काळ आहे ज्यामध्ये व्यक्तीने मन पूर पूर्णपणे रिकामी असते ज्यामध्ये काही नसते कोणतेही विचार नाहीत आणि जेव्हा हे प्रकारचे विचार नसतात आणि जेव्हा यावेळी लोक त्यांचे पुस्तक उघडतात आणि मजकुराचा अभ्यास करतात त्यामुळे त्यांना जे काही करावे लागेल ते पटकन लक्षात राहते आणि दीर्घकाळ लक्षात राहते हीच वेळ असते जेव्हा आपण ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करतो म्हणून आश्रमातील सर्व शिष्य आणि जगातील अनेक जाणकार ब्रह्ममुहूर्तावर जागे होतात प्राचीन काळातील प्रकाशाचा कोणताही स्त्रोत्र नसे त्यामुळे लोक आपला दिवस सूर्यास्ताने संपून सूर्योदयाने सुरू करायचे हा एक मार्ग आहे ज्यामध्ये मानवी जीवन निसर्गाशी सुसंगतपणे चालते भगवान शिव पुढे म्हणतात हे देवी पार्वती मग तो मुलगा म्हणाला ठीक आहे मी उद्या सकाळी तीन वाज तीनपासून पुन्हा सुरुवात करेन पण ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर काय करावे मग साधू म्हणाले ठीक आहे ब्रह्ममुहूर्तावर काय करावे आणि कसे करावे ते मी सांगतो सर्वप्रथम उठून पृथ्वी मातेला मातेवर पाऊल ठेवण्यापूर्वी नमस्कार करून स्वतःच्या दोन्ही तळ हाताकडे पाहावे आणि तुम्ही देवाचे आभार मानले पाहिजे की त्याने तुम्हाला आजचा सूर्योदय पाहण्याची संधी दिली यानंतर दैनंदिन काम आणि अंघोळ केल्याने शरीराची शुद्धी तर वाढतेच पण मनाची शुद्धीही वाढते आंघोळीनंतर ध्यान प्रक्रिया ब्रह्ममुहूर्तामध्ये ध्यानाचा कालावधी एकवीस दिवस असतो ही पद्धत तेव्हा वापरली जाते जेव्हा तुम्ही कोणतीही इच्छा पूर्ण करण्याची ठरवता तिची पूर्तता व्हावी यासाठी अशी वेळ आहे जेव्हा एखादी व्यक्ती आपले अजना सं चक्र सक्रिय करते तेव्हा पार्वती विचारते पुढे का पुढे कुठे आहे पुढे काय आहे तेव्हा भगवान शिव सांगतात अज्ञानचक्र दोन भुवयांच्या मधोमध आहे तुमची इच्छा पुन्हा पुन्हा सांगाल तर ती अवघ्या एकवीस दिवसात त्याची इच्छा पूर्ण होतेच यात काही शंका नाही मनोकामना पूर्ण होते तुमच्या मनात कोणतीही अपूर्ण इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण करायची असेल तर सर्वप्रथम ती इच्छा स्पष्ट करा आणि तुम्हाला काय हवे आहे ते ठरवा त्यानंतर ध्यानाची पद्धत सुरू करा ब्रह्ममुहूर्तावर अंघोळ केल्यावर ध्यान करताना शुद्ध हवा असणे आवश्यक आहे ध्यानाच्या मुद्रेत पाठीचा कणा सरळ असेल त्याचबरोबर मान ही सरळ असावी आणि सुखस आणि सुखासनाच्या अवस्थेत दोन्ही हात गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसावे आपल्या मुठ्ठी बंद करा आणि दोन तीन मिनटे पूर्णपणे शांत राहा एक मिनटं पूर्णपणे शांत राहा जेव्हा तुमचे शरीर स्थिर होते आणि देखील शांत होतो तेव्हा तुमचे सर्व लक्ष अज्ञान अज्ञान चक्रावर केंद्रित करा या दरम्यान एक दीर्घ श्वास घ्या आणि आपला श्वास रोखून ठेवा आपल्या मनात आपल्या इच्छेचा विचार करा माझ्या हृदयातून इष्टदेव आणि भगवंताचे आणि गुरूंचे ध्यान करा हे देवी साधू पुढे म्हणाले जेव्हा श्वास रोखणे कठीण होते तेव्हा हळूहळू श्वास बाहेर सोडा नाकातून श्वास घ्या आणि तोंडातून श्वास सोडा ही प्रक्रिया तीन ते चार वेळा करा आणि याची दररोज पुनरावृत्ती करा दररोज असे केल्याने तुमची इच्छा तुमच्या जागरूक मनापासून नक्कीच पोहोचेल आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल अज्ञान चक्र सक्रिय होऊन आपल्या आदेशांची पूर्तता करते श्वास रोखून धरत असताना शरीराशी चैतन्यमय स्थिती निर्माण होते की तुम्ही निरुपयोगी नकारात्मक आणि वाईट गोष्टींचा विचार टाळता ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी भगवंताची विशेष कृपा असते आणि यावेळी कोणीही कोणतीही इच्छा व्यक्त केल्यास त्याची इच्छा नक्कीच पूर्ण होते कारण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी पूर्ण ब्रह्माड काम करते आणि म्हणून ती लवकर पूर्ण होते भगवान शिव पुढे म्हणतात हे देवी पार्वती अशा प्रकारे साधूने त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व सांगितले पुढचे एकवीस दिवस मुलाने मनापासून केले या प्रक्रियेचा अवलंब करून तो आता खूप शिस्तप्रिय आणि शांत झाला होता मुलाने आपला संकल्प पूर्ण करताच तो मोठ्या आनंदाने साधूकडे गेला आणि म्हणाला हे गुरुदेव मी एकवीस दिवसांचा संकल्प पूर्ण केला आहे आता कृपया मला यशस्वी होण्याचा मंत्र सांगा ते सर्व साधू हसत हसत म्हणाले की गेल्या एकवीस दिवसापासून तुम्ही करत असलेली साधना हाच तुमचा यशाचा मंत्र आहे जर एखाद्या व्यक्तीने ब्रह्म उठून ध्यान प्रक्रिया योग्य प्रकारे केली तर तो, तो जीवनात कधीही अपयशी होऊ शकत नाही तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कळले आहे आता तुम्ही ते आयुष्यभर करा तुमच्या तुम्हाला तुमच्या जीवनातील ध्येय आणि यश दोन्ही मिळतील त्या मुलाने साधूचे आभार मानले आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत पुन्हा ब्रह्ममुहूर्ताचे नियम पाळण्याचे वचन दिले भगवान शिव पुढे म्हणतात हे देवी पार्वती आता तुम्हाला ब्रह्ममुहूर्त काय आहे हे कळले असेल तेव्हा माता पार्वती म्हणाली हे स्वामी आता मला ब्रह्म महत्त्वाचे पूर्ण ज्ञान झाले आहे आणि माता पार्वतीने समस्त जनकल्याणाचा हाच एक सर्वोत्तम मार्ग असल्याचे सांगितले साऱ्या सुखाची एक वेळ ब्रह्ममुहूर्त हे बोलून माता पार्वतीने भगवान शंकरांना नमस्कार केला हर हर महादेव